नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य शासनाच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मंजूर करण्यात आलेलं होतं आणि आता कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मंजूर करण्यात आलेल्या राज्यातील 34 जिल्ह्यातील 84 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी कोणते शेतकरी पात्र होणार आहेत, त्या शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये मदत वितरित होणार आहे, याचबरोबर सामायिक खातेदार असतील तर त्यांच्या खात्यामध्ये कशा पद्धतीने पैसे येणार, याचबरोबर सामायिक खातेदार शेतकरी बांधवांना काय करायचं आहे, याचबरोबर जे काही वैयक्तिक खातेदार शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना महत्त्वाची कामं करायची आहेत, याचबरोबर कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र असलेल्या राज्यातील 34 जिल्ह्यातील 84 लाख शेतकरी बांधवांना महत्त्वाची दोन कामं करायची आहेत. ती दोन कामं केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये सोयाबीन आणि कापसाचं अनुदान येणार नाही. त्याच्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यामुळे या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीनचे अनुदान राज्यातील 34 जिल्ह्यातील 84 लाख शेतकरी बांधवांना राज्य शासनाच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे आणि कापसासाठी 1548 कोटी 34 लाख रुपयाचा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर सोयाबीनसाठी 2646 कोटी 34 लाख रुपये राज्य शासनाच्या माध्यमातून सोयाबीनच्या अनुदानासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि एकूण राज्यातील 34 जिल्ह्यातील 84 लाख शेतकरी बांधवांना सोयाबीन आणि कापसाचं या दोन्हीचं अनुदान मिळून 4194 कोटी 68 लाख रुपये निधी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा निधी हेक्टरी 5000 रुपये एका पिकासाठी 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये वाटप केला जाणार असल्याची माहिती राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र असलेल्या शेतकरी बांधवांना महत्त्वाची दोन कामं करायची आहेत. ती सर्वप्रथम मी तुम्हाला दोन कामं सांगणार आहे, त्यानंतर दुसरी कामं काय करायची आहेत ते सुद्धा सांगणार आहे आणि हे पैसे कधीपासून येणार तेही सांगणार आहे. सर्वप्रथम ज्या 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 शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023ची ई पीक पाहणी केली होती आणि त्या ई पीक पाहणीमध्ये सोयाबीन आणि कापसाची नोंद केलेली होती, असे शेतकरी या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र असणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीनची ई पीक पाहणी केली होती आणि ज्या शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरती सोयाबीन आणि कापसाचा पेरा लावलेला आहे त्या शेतकऱ्यांना सर्वप्रथम तुमच्या कृषी सहाय्यकाशी संपर्क साधून तुमचं संमतीपत्र द्यायचं आहे. कारण की मित्रांनो, हे जे काही कापूस आणि सोयाबीनचे पैसे येणार आहेत ते डायरेक्ट DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे थेट आधार लिंक बँक खात्यामध्ये येणार आहे. त्यामुळे आधार लिंकचा डाटा शासन वापरणार आहे आणि तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हे सर्व पैसे येणार आहेत. त्यामुळे तुमचा आधारचा बेस, आधारचा डाटा शासनाला मिळवण्याकरिता तुमची संमती असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमचं संमतीपत्र आपल्या जवळ आपल्या तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचं आहे. त्यामुळे सर्वप्रथम जे काही तुमचं संमतीपत्र आहे त्या संमतीपत्रामध्ये तुमचं गाव, तुमचा तालुका, तुमचा जिल्हा, याचबरोबर तुमचा मोबाईल नंबर, तुमचा आधार क्रमांक, याचबरोबर ही संपूर्ण माहिती भरायची आहे. मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि हे संमतीपत्र लिहून सही करून तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचं आहे. याचा अर्थ असा की संपूर्ण डेटा जे आहे तुमचा डेटा कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी वापरण्यात यावा आणि इतर कोणत्याही कामासाठी वापरू नये असं एक संमतीपत्र राज्य शासनाला द्यायचं आहे. आणि हे पत्र जे काही हे संमतीपत्र जे आहे तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचं आहे, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे जर केलं तर तुम्हाला कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. त्यामुळे संमतीपत्र तुमच्या लिहून संपूर्ण माहिती व्यवस्थित भरून तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचं आहे. याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांचं जे काही खाते सामायिक क्षेत्र आहे, आता सामायिक क्षेत्रासाठी सुद्धा जे काही ना हरकत प्रमाणपत्र आहे ते सुद्धा तुम्हाला तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचं आहे. तुमच्या ना हरकत प्रमाणपत्रामध्ये तुमच्या जे काही सामायिक खातेदार सामायिक खात्यामध्ये जेवढे काही लोक आहेत त्या सर्वांची नावं आणि ज्या शेतकऱ्याच्या खात्यात त्या तेवढ्या लोकांमध्ये ज्या शेतकऱ्याच्या खात्यावरती ते पैसे येणार त्यांच्या खात्यावरती पैसे पाठवा. याचबरोबर ते आम्हाला कोणत्याही प्रकारची हरकत नाही, त्यामुळे ना हरकत प्रमाणपत्र देऊन सगळ्यांच्या सह्या आणि ज्यांच्या खात्यावर पैसे येणार त्यांचा संपूर्ण अकाउंट नंबर, याचबरोबर त्याचा आधार नंबर, त्याचा मोबाईल नंबर हे संपूर्ण द्यायचा आहे. त्यामुळे ही दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. ज्या शेतकऱ्यांचं स्वतंत्र खातं आहे त्यांचं संमतीपत्र, याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांचं सामायिक खाते आहेत, सामायिक खाते असल्यामुळे ते ना हरकत प्रमाणपत्र असे दोन कागद तुम्हाला दोन महत्त्वाची कामं तुम्हाला करायची आहेत आणि ते केल्याशिवाय तुमचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार नाही. त्यामुळे शासनाला तुमचं संमती असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आधारचा डेटा जर घ्यायचा असेल तर शासनाला तुमची संमती असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी एक महत्त्वाचा असा अपडेट तुम्हाला महत्त्वाचे कामं दोन करायचे आहेत. आता मित्रांनो सर्वात महत्त्वाचं, आता हे अनुदान किती रुपये हेक्टरी येणार, याचबरोबर जास्तीत जास्त किती रुपये येणार, याचबरोबर कसे पैसे येणार हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम हे अनुदान आपण रुपयामध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे अनुदान कमीत कमी 20 गुंठ, कमीत कमी 1000 रुपये आणि जास्तीत जास्त 10,000 रुपये येणार आहे. कमीत कमी 20 गुंठ्यापर्यंत आणि जास्तीत जास्त 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत येणार आहे. म्हणजे प्रति हेक्टरी 5,000 रुपये येणार आहे. 2 हेक्टरची मर्यादा म्हणजेच 10,000 रुपये प्रति शेतकरी येणार आहे. परंतु एका शेतकऱ्याकडे जर 2 हेक्टरचा सोयाबीन आणि 2 हेक्टरचा कापूस असेल, म्हणजे असं मिळून 2 हेक्टरचे सोयाबीनचे पैसे 10,000 आणि 2 हेक्टरच्या कापसाचे पैसे 10,000 आणि असे मिळून 20,000 रुपये त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. परंतु एखाद्या शेतकऱ्याकडे आता 1 हेक्टर कापूस आणि 1 हेक्टर सोयाबीन असेल तर त्या शेतकरी 1 हेक्टरचे कापसाचे 5,000 रुपये आणि 1 हेक्टरच्या सोयाबीनचे 5,000 रुपये असे मिळून 10,000 रुपये येणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023ची ई पीक पाहणी केलेली आहे त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचे पैसे येणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली असून सुद्धा त्या शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरती कापूस आणि सोयाबीनची नोंद नसेल तर त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे सर्व पैसे येणार नाहीत, हे मात्र स्पष्टपणे सांगतोय, ते लक्षात असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे ई पीक पाहणीमध्ये सोयाबीन आणि कापसाची नोंद असलेल्या शेतकऱ्यांना हे अनुदान वितरित होणार आहे आणि हे अनुदान खरीप हंगाम 2023चे शेतकरी पात्र असणार आहेत हे मात्र स्पष्टपणे सांगतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या 29 जुलै 2024च्या GR नुसार हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे अनुदान वितरित होणार आहे. कापसासाठी 1548 कोटी 34 लाख रुपये, सोयाबीनसाठी 2646 कोटी 34 लाख रुपये आणि एकूण राज्यातील 84 लाख शेतकरी या शेतकऱ्यांना 84 लाख शेतकऱ्यांना 4194 कोटी 68 लाख रुपयांनी हे वितरित करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सर्वात जास्त शेतकरी मराठवाड्यातील शेतकरी पात्र होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे, कारण की मराठवाड्यामध्ये सोयाबीन आणि कापसाचा पेरा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे मराठवाड्यातील जर जिल्हे बघायचा प्रयत्न केला तर ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, लातूर, धाराशिव, याचबरोबर परभणी, नांदेड, हिंगोली याचबरोबर मराठवाड्यातील सर्वच्या सर्व 8 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना सर्वात जास्त कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मिळणार आहे. याचबरोबर अमरावती, अकोला, यवतमाळ याचबरोबर इतर जिल्हे जर बघायचं गेलं तर अहिल्यानगर आहे, या सुद्धा जिल्ह्यातील सर्वात जास्त शेतकरी पात्र होण्याची शक्यता आहे. आणि एकूण हे जे काही संपूर्ण अनुदानाचे पैसे आहेत हे संपूर्ण आधार बेसचा डेटा शासनाला प्राप्त झाल्यावर लवकरच या निधीचं वितरण होणार आहे, कारण की पुढच्या 15 तारखेपासून म्हणजे 15 सप्टेंबरपासून आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे हे संपूर्ण कामे जे आहेत <coughs> एका महिन्याच्या आत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या सोयाबीन आणि कापसाचं अनुदान येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.